Uddhav Thackeray यांची शिवसेना फोडून अजूनही शिंदे गटाचं समाधान झालं नाही का? त्यांची भूक अजूनही शमलेली नाही का? काय तर म्हणे ऑपरेशन टायगर धाराशिवमधून ते सुरू होणार आणि उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत खासदार आमदार शिंदे गटात दाखल होणार. अहो, एका आमदारानं तर या फुग्याला चक्क टाचणी लावलेली आहे, टाचणी. मित्र हो नमस्कार. फोडाफोडीच्या राजकारणानं Maharashtra ची वाट लागलेली आहे, पुरती वाट लागलेली आहे नव्हे, लावली गेलेली आहे या राजकारणी मंडळींनी. आता यातला सगळ्यात प्रमुख नेता म्हणजे हे राजकारणाची वाट लावणारा कोण आहे हे तुम्हाला आता वेगळ्यानं सांगायची आवश्यकता उरली नाही, कोणालाही सांगण्याची गरज नाही आता. अहो, राजकारणाची संस्कृती एवढी धुडीला मिळाली आहे, एकीकडं लोकशाहीचा ढोल वाजवायचा आणि दुसरीकडं प्रत्येक पाऊल लोकशाहीच्या छाताडावर ठेवून उभं राहायचं. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली. बरं, हे काही फक्त फोडाफोडीपुरतं उरलं नाही हो, पक्षाची मालकी, पक्षाची चिन्ह सुद्धा ओरबाडून घेतले, ओरबाडून. आता बघा, शिवसेना हा पक्ष कोणी स्थापन केलेला आहे, राष्ट्रवादी पक्ष कोणी जन्माला घातला? अहो, हे शेंबड्या पोरालाही माहीत आहे हो, पण निवडणूक आयोगानं मात्र तो कोणाच्या तरी दावणीला बांधला आहे. बरं, दोन पक्षाची फोडाफोडी झाली, तिसऱ्या पक्षाचे बडे नेते पळवलेही, ईडी सीबीआय कामाला आली. आता पाशवी बहुमत मिळालं आहे म्हणा किंवा मिळवलं आहे म्हणा, म्हणजे कारण एकूण ई व्ही एमचा मुद्दा अजूनही तरी काही थंड व्हायला तयार नाही आणि तो थंड होईल असं वाटतही नाही. आता बघा, एवढं सगळं असलं तरी अजूनही फोडाफोडीचं कारस्थान तर तसंच सुरू आहे. Maharashtra त पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार अशी चर्चा आता पुन्हा जोर धरत आहे. बघा, ऑपरेशन धनुष्यबाण काय, ऑपरेशन टायगर काय, अहो शिंदे गटाचे नेते अधूनमधून अशा वावड्या उठवतातच, कदाचित त्यांचे तसे प्रयत्नही सुरू असतील म्हणा. Uday Samant यांनी नुकतंच एक वादळ उठवून दिला, तोच एकनाथ शिंदे सेनेचेच एक मंत्री Pratap Sarnaik यांनी धाराशिवमध्ये दुसरा बार उडवला. ऑपरेशन टायगर म्हणे. उद्धव ठाकरे यांच्याशी अत्यंत प्रामाणिक आणि एकनिष्ठ असलेले धाराशिव इथले खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील हे दोघेही म्हणे उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार आणि या शिंदे गटामध्ये दाखल होणार.
अहो हे कैलास पाटील म्हणजे ते गद्दार मंडळी जेव्हा गुवाहाटीला निघाली होती ना, त्यावेळेला अर्ध्या रस्त्यात गाडीतून उतरून अंधारातून जे पायी चालत चालत जे परत आले होते ते हे कैलास पाटील, ज्यांना फसवून नेण्यात आलेलं होतं तेच हे आमदार कैलास पाटील. आता ओमराजे निंबाळकर यांची निष्ठा तर पुन्हा पुन्हा सिद्ध झालेली आहे आणि आता म्हणे हे दोन्ही नेते शिंदे गटात प्रवेश करणार. Operation Tiger धाराशिवमधून सुरू होणार. एवढ्या सहज हे लोकांना पटण्यासारखं नाही हो. मागील काही दिवसापासून राज्यात ऑपरेशन टायगरची खूप चर्चा सुरू झालेली आहे. ठाकरे गटाचे सहा खासदार फुटून शिंदे गटात जातील असा दावा देखील करण्यात आलेला आहे. कायदेशीर सल्ला घेतल्यानंतरच हे खासदार शिंदे गटात येतील. फुटीर खासदारामध्ये मुंबईचं एक आणि ग्रामीण भागातील पाच खासदार असतील असं देखील सांगितलं जात आहे. एकीकडे ठाकरे गट फुटण्याची चर्चा पुन्हा सुरू असताना आणि आता धाराशिवचे उद्धव ठाकरे यांचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि उद्धव ठाकरे यांचे ते दुसरे कैलास पाटील हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार असल्याचे जे चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत, त्याच्यावर बरीच काही खलबत देखील होताना दिसत आहे. धाराशिवमध्ये धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये बघा हे Pratap Sarnaik यांनी आमदार कैलास पाटील यांना खुणावत आणि ओमराजे निंबाळकर यांच्याकडे बोट दाखवत ओमराजे निंबाळकर महायुतीचेच असल्याचं वक्तव्य केलं. सरनाईक यांनी केलेल्या वक्तव्यावर ओमराजे यांनी देखील बघा हसून प्रतिसाद दिला. खरं तर इथं बराच घोटाळा झालेला आहे आणि या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील चांगल्या पद्धतीने आता व्हायरल होऊ लागलेला आहे. खासदार ओमराजे निंबाळकर शिवसेनेत जाणार का म्हणजे शिंदे गटात, अशी चर्चा देखील आता सुरू झालेली आहे. बघा या सगळ्या घडामोडीनंतर Pratap Sarnaik यांनी एक सूचक वक्तव्य केलं. येत्या काळात धाराशिवमध्ये एखादा राजकीय भूकंपाला जर काही वावगं ठरणार नाही अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यामुळं ओमराजे उद्धव ठाकरे यांची साथ सोडतील की काय या चर्चेला आणखी बळ मिळत आहे. मात्र बघा आमदार कैलास पाटील यांनी मात्र ही चर्चा अगदी फेटाळून लावलेली आहे. अहो सत्ता गेली म्हणजे आम्ही पक्ष सोडणार नाही असं निक्षून सांगितलेलं आहे. आम्ही संघर्ष करू, पक्ष वाढवू असा निर्धार देखील या कैलास पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. ठाकरे गटामध्ये कुठेही अस्वस्थता नाही, आम्ही कालही ठाकरे यांच्यासोबत होतो आणि उद्याही ठाकरे यांच्यासोबतच असू असं कैलास पाटील यांनी ठामपणे सांगितलं आहे. खासदार ओमराजे निंबाळकर आणि मी दोघेही उद्धव ठाकरे यांच्यासोबतच आहोत हे आमदार कैलास पाटलांनी स्पष्ट केलेलं आहे.
पालकमंत्री असलेले Pratap Sarnaik यांनी मात्र प्रजासत्ताक दिनादिवशी धाराशिव जिल्ह्यात येऊन त्या जिल्ह्यात Operation Tiger राबवण्याचे संकेत दिले. धाराशिव जिल्ह्यात बदल झाला तर विशेष वावगे वाटायला नको अशा प्रकारचे एक सूचक वक्तव्य त्यांनी केलं. भविष्यामध्ये तुम्ही बघाल पुढं पुढं काय काय होत आहे, म्हणजे ज्याला म्हणतात ना आगे आगे देखो होता है क्या. विधानसभेच्या निवडणुकीत या राज्यातील जनतेनं दाखवून दिलं आहे की खरी शिवसेना कोणाची आहे. त्यामुळं आगामी काळात जिल्ह्यात बदल झाला तर आश्चर्य वाटून घेऊ नका अशा आशयाचं वक्तव्य या Pratap सरनाईकांनी केलेलं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या गळाला ही मंडळी लागणार की काय अशा प्रकारची चर्चा पुन्हा सुरू झाली. आता यामध्ये खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार प्रवीण स्वामी आणि आमदार Kailas Patil यांच्या भूमिकेकडं आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की खरंच हे जाणार आहेत की काय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर बघा, Kailas Patil यांनी मात्र आम्ही ठाकरेंची साथ सोडून कुठंही जाणार नाही असं स्पष्ट केलेलं आहे. उद्धव ठाकरे गटात कोणतीही अस्वस्थता नाही. सरकार आल्यापासून जिल्ह्यातील काही लोकांच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता Maharashtra ला दिसत आहे. आमची निष्ठा कालही उद्धव ठाकरे यांच्यासोबत होती, आजही आहे आणि उद्याही राहील. शिवसैनिक आणि उद्धव ठाकरे यांच्यामुळेच आम्ही आमदार असल्याची जाणीव आम्हाला आहे असं देखील Kailas Patil यांनी अत्यंत नम्रतेनं सांगितलेलं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून सुरू झालेलं कथित Operation Tiger हे ऑपरेशन होण्याआधीच पंक्चर झालं की काय असा प्रश्न मात्र नक्की उपस्थित झालेला आहे. त्याचबरोबर अजूनही राजकारणामध्ये फोडाफोडीच्या या सगळ्या घटना किंवा हा जो किडा वळवळ करतोय त्यामुळे जनतेतून देखील संतापाचे पडसाद उमटताना दिसत आहेत. अहो, जनतेच्या हिताचे काही करावे याची सद्बुद्धी राजकीय नेत्यांना कधीतरी यायला हवी, ती कधी येते याची तर आपण वाट पाहूया. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.